शहरात सिंगल यूज प्लास्टिक साठा करणाऱ्यांवर महापालिकेच्या पथकानं कारवाई केली आहे. या केलेल्या कारवाईत 650 किलो प्लास्टिक जप्त करण्यात आली असून संबंधितास 10,000 रुपयांचा दंडही ठोठावण्यात आलाय. मनपाच्या सहाय्यक आयुक्त सुप्रिया चव्हाण, स्वच्छता विभाग प्रमुख पंडित पवार, अशोक लोंढे, शोएब खान आणि इतर कर्मचाऱ्यांनी ही कारवाई केली आहे. शहरातील सर्व आस्थापना, दुकानांवर आणि नागरिकांनी एकल प्लास्टिकचा वापर, विक्री, वाहतूक आणि साठा करू नये याबाबत सहकार्य करावं असं आवाहन महापालिकेकडून करण्यात आलंय.
मी सहाय्यक आयुक्त सुप्रिया चव्हाण. 2022मध्ये केंद्र सरकारने सिंगल यूज प्लास्टिक बॅन केलं आणि त्यासंबंधी नियमावली आणली होती, परंतु शहरामध्ये सर्रास प्लास्टिकचा वापर जो आहे, जो बॅन केलेला आहे, तो होत होता आणि त्याचा परिणाम असा होत होता की कचरा किती साफ केला तरी प्लास्टिकमुळे कचरा हा दिसत होता आणि त्या संदर्भात नागरिकांच्या तक्रारी ज्या आहेत त्या वारंवार आम्हाला प्राप्त होत होत्या. तर ही कारवाई अधिक कठोरपणे करण्यासाठी आणि त्याची अंमलबजावणी करण्यासाठी रेड जी आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. आज पहिल्या रेडमध्ये शनी मंदिर इथे गायत्री प्लास्टिक्स इथे रेड करण्यात आली. तिथे साधारणतः 1 टन प्लास्टिक जे आहे ते आम्हाला मिळालेलं आहे आणि त्याची अंदाजित किंमत ही 70,000 रुपये आहे. अशी कारवाई ही आता इथून पुढे वारंवार करण्यात येणार आहे. त्यामुळे जे व्यापारी लोक प्लास्टिक बाळगतात त्यांनी ही एक सूचना समजावी त्यांच्यासाठी.
यामध्ये काय काय साहित्य आपल्याला आढळलं?
यामध्ये प्लास्टिकचे कॅरी बॅग्स आहेत, थर्माकॉलचे प्लेट्स, थर्माकॉलचे ग्लास, प्लास्टिकचे ग्लास आणि स्ट्रॉज आहेत.
NTV news Marathi, Jalna.